जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, तर कालच्या भागात आपण बघितले की शहाजी महाराजांनी जिजाऊ मासाहेबांना जुन्नरमध्ये म्हणजेच त्यांचे व्याही विश्वासराव यांच्याकडे सोडले आणि ते पुढच्या प्रवासाला निघाले. आता बघूया पुढील. जुन्नरवर रात्र उतरली. घराघरातून समया पलोते पेटवले गेले. गावाच्या देवडीवरही दिवटी वाऱ्याने फरफरत होती. गावाच्या नजरेत नुकतीच झोप उतरत होती आणि अचानक जुन्नरच्या चारी वाटांनी घोड्यांच्या टापांचा खडखडाट उठला. सारा गाव भयचकित झाला. गावाची झोप उडाली. विश्वासराव नुकतेच जेवण करून सदरेवरच्या झोपाळ्यावर बसले होते. सदरेवरच्या भिंतीवर टांगलेली शस्त्रे पलित्यांच्या उजेडात चमकत होती. टापांचा आवाज कानावर येताच विश्वासराव चटकन उभे राहिले. त्यांचे लक्ष दरवाजाकडे वळले आणि त्याच वेळी दरवाजातून जासूस धावत आला. घात झाला, लखुजी जाधवरावांनी सारा गाव वेढलाय, ते इकडंच येत आहेत. चांगल्या मुहूर्तावर आले, म्हणत विश्वासरावांनी सदरेवरची तलवार उचलली. विश्वासरावांनी चार पावलात दरवाजा गाठला आणि सामोरे लखुजी जाधवराव आले. लखुजींच्या हाती तळपती तलवार होती. चेहऱ्यावर त्वेष होता. कुठं आहे तो भोसला? लखुजी गरजले. प्रथम तलवार म्यान करावी आणि आत यावं, विश्वासरावांनी सांगितले. मुकाट्यानं वाट सोड, लखुजी म्हणाले. शांतपणे विश्वासराव म्हणाले, सज्जनांच्या घरात नागव्या तलवारीने प्रवेश करता येत नाही. लखुजी तेथेच थबकले. संतापाने त्यांचे पांढरे कल्ले थरथरले. पुन्हा त्यांनी तोच प्रश्न केला, कुठं आहे तो भोसला? ते इथं नाहीत. दडला असेल. दडून बसण्याइतकी भोसल्यांची कुळी अजून नामर्द झाली नाही. छन्नीपणाने हसत लखुजी म्हणाले, पळून जाण्याइतपत झालेली आहे. विश्वासरावांचा संयम सुटला. ते म्हणाले, खबरदार जाधवराव, फार ऐकलं. हे भोसल्यांच्या व्याह्यांचं घर आहे. इथं भोसल्यांचा उपमर्द ऐकला जात नाही. हं, अर्ज करीत नाही मी, लखुजी त्वेषाने समशेर उचलीत म्हणाले. हाती समशेर आहे, हो बाजूला. क्षणात विश्वासरावांनी आपली तलवार झटकली. सरकन म्यान चौकात पडले आणि विश्वासरावांच्या हाती तलवार तळपू लागली. ही हिंमत, म्हणत लखुजीरावांनी तलवार उचलली. तोच आवाज झाला, आबा!
त्या आवाजाबरोबर लखुजीरावांची नजर वळली. सदरेच्या सोप्यावर जिजाबाई उभ्या होत्या. पलोत्याचा उजेड अर्ध्या चेहऱ्यावर पडला होता. लखुजींचा हात खाली आला. विश्वासरावांनी वाट दिली तरी लखुजींना पाऊल उचलण्याचे सामर्थ्य नव्हते. जीऊ एवढ्या आठवणी त्या नावाबरोबर साठवल्या होत्या. लखुजींची लाडकी लेक, जाधवरावांच्या घरी साक्षात लक्ष्मी ही भोसल्यांच्या घरात गेली आणि जाधवांची कोण दुर्दशा उडाली. लखुजीच्या हातातील तलवार गळून पडली. भ्रमिष्टासारखे ते पुढे सरकत असता त्यांचे ओठ पुटपुटत होते. सारे बळ एकवटून ते बोलले, जीऊ. आबा म्हणत जिजाबाई पायऱ्या उतरल्या आणि चौकाच्या मध्यभागी आलेल्या लखुजीरावांना त्यांनी मिठी मारली. दोघांच्या पाठीवरची बोटे एकमेकांना समजावीत होती. उभयता सदरेवर आले. लखुजीराव सदरेच्या बैठकीवर बसले. विश्वासराव पुढे होऊन पाय शिवत म्हणाले, मामासाहेब, क्षमा करा. वाह विश्वासराव, क्षमा कसली मागता? उलट तुमची तडफ पाहून आम्हाला आनंद झाला. भोसल्यांच्या मध्ये नसले तरी भोसल्यांच्या आप्तस्वकीयांमध्ये वाघ आहेत हे पाहून आम्हाला आनंद वाटतो. आपल्या बोलण्यावर खुश झालेले लखुजीराव मोकळेपणाने हसले आणि आपण एकटेच हसतो आहोत याची जाणीव होऊन हसता हसता थांबले. जिजाबाईंना जवळ घेत ते म्हणाले, पोरी, तुझं बरं आहे ना? बरं, काय विचारता आबा? बोलता बोलता जिजाबाई थांबल्या. लखुजीराव म्हणाले, बोल ना पोरी, थांबलीस का? जिजाबाईंनी वडिलांच्या नजरेला नजर भिडवली. एक वेगळेच दुःख उन्मळून उठले. कळायच्या आत त्या बोलून गेल्या, पोरींची जात म्हणजे हळदीबुक्क्याची. कुणीही उचलावी आणि कुणाच्याही कपाळी केव्हाही चिटकवावी. रंगपंचमीच्या दरबारात तुमच्या जीऊची हळद अशीच उधळलीत. अजून ती वाऱ्यावर फिरते आहे. वाऱ्यावर का? लखुजी गरजले. या लखुजी जाधवांची कूस इतकी वारेमोल केव्हापासून झाली? त्याला बायकोचा भार वाटत असेल, मला माझी पोर जड नाही. पोरीवर एवढी माया आहे तर हा दावा कसला? कुणाबरोबर हा दावा साधला आणि तुमच्या पोरीचं कपाळ उघडं पडलं तर बरं वाटेल तुम्हाला आबा? ह्या जीऊची तुम्हाला शपथ.
लखुजीरावांनी एकदम जिजाबाईंना जवळ ओढले. त्यांच्या तोंडावर हात ठेवीत भरल्या आवाजात ते म्हणाले, नको पोरी, बोलू नको. शपथेत मला गुंतवू नको. जसं रक्त तुझ्यात गुंतलं तसाच हा देह जाधवरावांच्या कुळीला बांधला गेला आहे. वैर. ते आता माझ्या टाळण्यानं टळत नाही. यातच मरण दैवास आलं. ते भोगणं एवढंच माझ्या हाती आहे. पोरी, माझा तुला आशीर्वाद आहे. अखंड सौभाग्यवती हो. या बापाची काळजी करू नको. गेला तरी दुःख मानू नको. जिजाबाईंच्या डोळ्यातून पाणी निखळले. ते टिपत लखुजीराव म्हणाले, रडू नको पोरी, ऐक माझं. चारी बाजूंना बघ, दुष्काळी मुलूख. माणसाला माणूस ओळखत नाही. एक शाई स्थिर नाही. चौफेर बंडाळी उफाळली आहे. अशा परिस्थितीत एकटी कशी राहणार तू? माझं ऐक, माझ्याबरोबर सिंदखेडला चल. ते तुझंच माहेर आहे. सगळं ठीक झाल्यावर म्हणशील तिथं राहा. नकारार्थी मान हलवीत जिजाऊ म्हणाल्या, नको आबा, मी जाधवांची माहेरवाशीण असले तरी भोसल्यांची सासूरवाशीण आहे. माहेर विसरायला हवं मला. अशा परिस्थितीत माहेरी आले तर भोसल्यांच्या घराण्याशी बेईमानी होईल. निश्वास सोडून लखुजी म्हणाले, एक कोडं सोडवायला गेलं की दुसरं पडतं. पोटची पोर तू, अवघडलेली, नवऱ्यानं सोडून दिलेली आणि हा तुझा बाप लखुजी जाधवराव नुसतं पाहण्याखेरीज काही करू शकत नाही. असं म्हणू नका आबा, पुष्कळ करता येईल. सांग पोरी, काय करू? आबा, तुम्ही जायच्या आधी मला शिवनेरीला घेऊन चला. तिथं मला बरं वाटेल. तुला काय म्हणायचंय कळलं कळतंय मला. विश्वासराव. विश्वासराव सदरेवर आले. जी, उद्या मेण्याची व्यवस्था करा. अशा धामधुमीत गडाखाली असण्यापेक्षा जीव गडावरच असलेली बरी. मी तेच करणार होतो. गड आपलाच आहे. आता एकच विनंती आहे. विनंती कसली? लहान असला तरी आज्ञा करा. आमची लेक जाधवांची अब्रू आज तुमच्या हाती आहे. लहान तोंडी मोठा घास घेऊन बोलतो. तुमच्या वैराचा तुम्हाला संताप असेल, पण भोसले जाधवांचं वैर आज मला देवाचं देण वाटत आहे. काय म्हणता? लखुजी उद्गारले. हे वैर नसतं तर आपले पाय आमच्या घरी कशाला लागले असते? भोसले कुळीची लक्ष्मी आमच्या घरी पायधूळ झाडायला कशाला आली असती?
वा विश्वासराव, शाही रिवाजात मुरलेली आम्ही माणसं. पण तुमच्या बोलानं आम्हीसुद्धा थक्क झालो. माझ्या विनंतीचं काय? कसली विनंती? आपण आणि आपल्या शिबंदीनं इथंच हात ओले करावेत एवढं मागणं आहे. शिबंदीचं खाणं मागच्या मुक्कामावरच झालं आहे. कदाचित सारी रात्र दौड करावी लागेल या हिशोबानं मान ठोकली होती. आमचं वय झालं. आम्ही एक वेळ जेवतो. जनावरांची चंदी पाहिलीत तर? ती व्यवस्था करूनच आलो. पण कधी नाही ते पाय घरी लागले. राणीसाहेब, तुम्ही सांगा ना. जिजाबाई संकोचाने म्हणाल्या. तुम्ही दोघेही मला थोर आबा. ठीक आहे विश्वासराव, रात्र झाली. फार कष्ट देऊ नका. आम्ही थोडा दूधभात घेऊ. माजघरात चांदीच्या फुल्या मारलेला पाट मांडला होता. चांदीच्या समया प्रज्वलित झाल्या होत्या. विश्वासरावांनी लखुजीरावांना पाटापाशी नेले. हे काय, एकच पाट आणि तुम्ही? माझं झालं आहे आपण यायच्या आधीच. हे खरं नाही. तुम्ही पण बसा. पुन्हा हा योग येईल ना न येईल. आणखी पाट मांडले गेले. विश्वासरावांची मंडळी कौतुकाने पाहत होती. पुलाव्याचे ताट येताच लखुजीराव म्हणाले. आता नको, फार झालं. विश्वासराव म्हणाले. राणीसाहेब, हे तुमचं घर आहे. तुम्हीच आबासाहेबांना वाढा. जिजा जिजाऊंनी पदर कसला. त्यांनी पुलाव्याचे ताट घेतले आणि ताटावर धरलेले लखुजीरावांचे हात आपोआप मागे झाले. लखुजी म्हणाले, तुम्ही भोसल्यांची मंडळी डाव करण्यात फार हुशार. सारे हसले. पुलावा वाढीत असता तो थांबवण्याकरिता लखुजींचे हात पुढे येईनात. जिजाबाईंनी वर पाहिले. लखुजींच्या चेहऱ्याकडे पाहताच त्यांचे हास्य कुठल्या कुठे गेले. लखुजींचे डोळे भरले होते. जिजाऊ म्हणाल्या, आबा. डोळे डोळे टिपत लखुजी म्हणाले, वाढ पोरी, आज भूक पुरी होऊ दे. या राजकारणाच्या वणवणीत असं प्रेमळ जेवण फार दिवसात मिळालं नव्हतं. आणि पंक्तीला एकदम नवे रूप प्राप्त झाले.